नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण भूमी अभिलेख विभागामधले जे विविध पदांसाठीचे म्हणजे नऊशे प्लस पदांसाठीची भूकर मापक या पदासाठीची जी भरती प्रक्रिया होणार आहे त्याच्यामध्ये भूकर मापक तथा लिपिक पदासाठीची जी सविस्तर माहिती जी आहे तर त्याची पुस्तिका जी आहे तर ती प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. भूमी अभिलेख विभागाची दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात जी आहे ती ऑलरेडी प्रसिद्ध झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले नाही आहे त्याने इथं नक्की अर्ज करा. जर तुमची शैक्षणिक पात्रता बसत असेल तर तुमच्यासाठी ही जाहिरात जी आहे तर ती खूप महत्त्वाची असणार आहे. याच्यासाठी प परीक्षेचं स्वरूप जे आहे तर ते कसं असणार आहे, याच्यामध्ये मराठीसाठीचे पंचवीस, इंग्रजीसाठीचे पंचवीस, सामान्यांचे पंचवीस आणि बौद्धिक चाचणीचे पंचवीस असे शंभर प्रश्न दोनशे गुणासाठी ही परीक्षा असणार आहे. परीक्षेचा कालावधी जे आहे तर ते एकशे वीस मिनिटाचा असणार आहे. त्यानंतर जे आहे तर त्याच्या संदर्भातलं आणि याच्यासाठी निगेटिव्ह मार्किंग जे आहे तर ती नसणार आहे, परंतु जे आहे ते तुम्हाला किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळवणं जे आहे तर ते कंपल्शन असणार आहे या परीक्षेमध्ये. त्याच्यावर पर प्रश्नाचे उत्तरे मिळवणाऱ्याच उत उमेदवारांना जे आहे तर ते पात्र ठरवण्यात येणार आहे. आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रकारचे जे प्रश्न असणार आहेत त्याचं स्वरूप अशा प्रकारे असणार आहे. तर जे विद्यार्थी भूमी व अभिलेख विभागासाठी अर्ज करण्यासाठी पात्र आहे तर त्यांनी इथं नक्की अर्ज करा. काही शंका असेल याच्या संदर्भातली तर कमेंटमध्ये नक्की विचारा. जाहिरातीचं लिंक जे आहे तर ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेले आहे आणि जाहिरातीचे पी डी एफ हे आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेलं आहे. प्रत्येक प्रशासकीय विभागानुसार जे आहे तर भूमी अभिलेख विभागाची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही कुठल्या विभागामधून अर्ज करण्यासाठी पात्र आहात किंवा इच्छुक आहात त्यानुसार कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. त्याचनुसार जाहिरात जी आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उपलब्ध करून देण्यात येईल किंवा मग व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देण्यात येईल. Thanks for the watching.